K D Choudhary Dalimb Yard मध्ये आज शेतकऱ्यांचे अनुभव आपल्याला पाहायला भेटल्याच्या नंतर हे जाणवतंय की शेतकरी फसता फसता वाचला, शेतकरी फसता फसता वाचला. तर तुमचा अनुभव जागेवरचा काय होता आणि आजचा इथला अनुभव काय वाटतोय तुम्हाला?
जागेवरचा अनुभव होता, 100 रुपये मागितला होता माल, दिला होता, ते कॅन्सल करून इकडं आणला.
बर. बर.
तिथं गोटी 100 रुपये विकले, 100 विकले, हा 110 रुपये गोटी विकलेली, वर 170 रुपये विकले.
गोटी 110 रुपये गेली. हा हा, 170 रुपयापर्यंत तो माल गेला 110 रुपयापासून, जागेवरती 100 मागितला होता, बरोबर.
हा हा,
आणि अशा अवस्थेत तुम्ही का थांबला किंवा का देण्याच्या मनस्थितीत तयार झाला होता अगोदर?
रिजेक्शन जास्त निघायला लागलं म्हणून थांबलो तिथं. हा हा,
रिजेक्शन वाढलं होतं, रिजेक्शन वाढल्यामुळे तुम्ही इथं आणला.
आणला
पण रिजेक्शन समज 100 रुपयाने दिला असता, रिजेक्शन किती पर्सेंट होत होतं?
तरी 25-30%.
30% रिजेक्शन होत होतं 100 रुपयाने, म्हणजे तुम्हाला 80-85 रेट पडला असता.
हा, ॲव्हरेज 80-82 रुपये पडला असतो. इथं ॲव्हरेज 130 रुपयेकडे चालू आहे, 130 रुपये ॲव्हरेज पडते इथं.
80. आता 130 रुपये ॲव्हरेज पडते आणि तुम्हाला जागेवर 80 रुपये पडला असता, 85 50 रुपयाचा फरक पडला असता.
हा, 80-85 रुपये जास्तीत जास्त.
आज किती कॅरेट आणलेले तुम्ही?
100,
100 कॅरेट. म्हणजे तुम्ही एका कॅरेटला साधारणतः 1000 रुपयाची वाढ झाली, 50 रुपये किलोनी. म्हणजे एका पिकअपला किती वाढले? 1 लाख रुपये वाढले.
1 लाख रुपये.
तिथं 1,58,000 रुपये वाढले. म्हणजे आज प्रत्येकाच्या घरी दिवाळी साजरी झाली, प्रत्येक शेतकऱ्याच्या
लक्ष्मीपूजन चांगलं झालंय.
लक्ष्मीपूजन चांगलं झालं, बरोबर.
होय होय,
म्हणजे जर 1 लाख रुपये जर आज माझ्या शेतकऱ्याची वाढ असेल, मी सगळ्यांच्याच मुलाखती घेतल्या, फक्त दोघांच्याच घेतल्या, पण आज सगळे शेतकरी खुश आहेत.
खुश आहे, खुश.
म्हणजे आपण जो दिला होता अंदाज, जो युट्यूब चॅनलला अंदाज दिला होता की साधारणतः तुम्हाला 19 तारीख ते 23 तारीख छठ पूजेचा इफेक्ट हा चांगला भेटणार आहे आणि त्यानंतर सुद्धा माल घटणार आहेत आणि रेट वाढणार आहेत.
होय,
पण मधल्या काळात रेट एकदम 60 आणि 70 रुपयावर आले होते, जागेवरती 70 रुपयावर आले होते, ते कुठेतरी 100 आले, तुम्हाला वाटतं खूप चांगलं आहे.
100%.
तुम्ही द्यायला गेला की तुम्हाला रिजेक्शन वाढलं, ही परिस्थिती आहे. पण आज इथे आलं तर समाधान झालं, जे आलेलं नाही ते शेतकरी फसतोय.
होय होय, जागेवर फसतच माणूस. हो, कधी 100%.
पण आता तुमचं लांब आहे, तुम्ही एवढ्या लांबून आलेला आहे, किती किलोमीटर आलाय?
250.
250. समाधान झालं.
ओके.
सणासुदीची शेतकरी माल तोडून आले, मजूर पण भेटलं नसेल तुम्हाला, घरच्या घरी माल तोडलेला आहे, मजूर सुद्धा नाहीये.
नाही नाही, घरच्या घरी तोडलाय.
आणि आज खर तर एक तर बहिणी आपल्या मामाच्या, मुलं मामाच्या घरी येतात, बहिणी आपल्या आई वडिलाकडे येतात आणि त्यांची मुलं आपली मुलं, आम्ही सुद्धा अनुभवलेले आहेत की ती आपल्याला फळं फुलं भाजीपाला तोडावा लागतो. तसंच केलं तुम्ही?
होय होय होय, तसंच केलं. लय अवघड.
खऱ्या अर्थाने आज शेतकरी खूप समाधानी आहे आणि अशा पद्धतीने शेतकऱ्यांची आपण भावना, तुमचे काय आज भावना आहेत?
आमचे त्यातल्यापेक्षा आम्हाला इथं 30 रुपयाने फायदा झालाय.
कुणाला 30 वाढला, कुणाला 50 वाढला, कुणाला 70 वाढला, पण जनरली 25-30 रुपये किलो तर हे नेहमी वाढतं.
पन्नास वाढला. होय.
तुम्हाला आज नेमका चांगल्या पद्धतीने फायदा झाला.
हो, चांगल्या पद्धतीने. होय.
पण या ठिकाणी आज दिवाळीच्या वेळेस अगोदर 2-3 दिवस थोडीशी मंदी येत असते नेहमी, पण त्याच वेळेस सांगितलं होतं ही स्टार्टची थोडीशी 1-2 दिवस मंदी आहे, पण नंतर तीजी आहे.
हो. म्हणजे
त्याचा इफेक्ट झाला.
झाला, चांगल्या पद्धतीने झाला.
किती कॅरेट आणली होती आज?
माझी 100 कॅरेट आहेत.
100 कॅरेट म्हणजे 30 600 म्हणजे 60,000 रुपये तुमचे वाढले.
वाढले.
60,000 रुपये वाढले, कुणाला 50,000 वाढले, कुणाला लाख वाढले, कुणाला 1,58,000 रुपये वाढले. आज उच्चांक झाला की शेतकऱ्याच्या खऱ्या अर्थानं दिवाळी आज खऱ्या अर्थानं साजरी झाली आणि
एक नंबरची झाली.
एक नंबरची झाली.
<laughs>
खूप खूप धन्यवाद. असंच बळीराजाला सुखी करण्याचं काम खऱ्या अर्थानं सगळ्याच घटकांनी जर केलं तर मी म्हणत नाही फक्त माझ्याकडनं, सगळ्याच घटकांनी केलं तर हे जे ओला दुष्काळ आला होता, हे संकट आलं होतं, सगळे विसरून आपण जाणार, पुन्हा कामाला लागणार, पुन्हा वेदने उभं राहणार.
ओके ओके. होय होय.
ही खऱ्या अर्थानं शेतकऱ्याची दिवाळी आहे. आणि आपण सुद्धा जर फसत असेल तर इथून पुढे डिसेंबर एंड पर्यंत, आज 2 महिने सांगतो डिसेंबर, हा तुम्ही इथे येणार, पण जे तुमच्या माध्यमातून जे
हो, एंड पत्र माल इथे येणार. हा, बाकी शेतकरी बी येणार.
हा अजून किती गाड्या राहिल्यात आपल्या?
हो. माझ्यात एक 4-5 गाड्या राहिलेल्या.
5 गाड्या राहिल्या, म्हणजे 500 कॅरेट राहिल्यात. आज यांच्या माध्यमातून हे सांगतायत की शेतकऱ्यांनी अजून 2 महिने तर रेट पडणार नाहीत आणि इथं आलं पाहिजे.
हो,
मी सांगेल मोकळे या,
100%.
इथं पहा आणि मग आपल्याला माल द्यायचा आहे जाग्यावर का मार्केटला माल आणायचं,
नाही नाही, इथं जाता, इथून मोर आमचं राहणार राहणारच.
इथून इथं जाणार.
हा
पण मी आता गाडीवाल्यांना कमिशन देत नाही, त्याचा काय फटका तुम्हाला बसला?
हा, आम्हाला काहीच नाही, आम्ही गाडी सगळी सेपरेटच केली.
सेपरेट गेली. खऱ्या अर्थानं ज्यांना गाडीवाले इथं नाही म्हणतात, अजूनही सांगतो की गाड्या खाली होत नाही, खाली होत नाही हेही सांगतात, पण आता माल मर्यादित आलेला आहे, गाड्याही खाली होत आहेत आणि जे गाडीवाले येत नसेल त्यांना 5,000 रुपये कॅरेटला वाढून द्या, पण गाडीला जर
हो, सगळं. हा, भाडं, हा भाडं आम्ही 10 रुपये वाढवून दिले.
10 रुपये वाढून दिले, पण त्या 10 रुपये हा कॅरेटला 10 दिले
हा, कॅरेटला दिले. ते आम्ही आमचं 2000 रुपये भाड्याला गेलं असलं तरी आम्हाला 60,000 रुपये फायदा झालाय आज इथे.
म्हणजे 60,000 रुपये फायदा झाला, गाडीवाल्याला 2,000 रुपये त्यांनी वाढून दिलं.
हा,
वाढून देत असताना खऱ्या अर्थानं शेतकऱ्याचा आज 58,000 रुपये इथं फायदा झाला.
फायदा. हा
आणि शेतकऱ्यांनी एवढंच आहे की गाडीवाला काहीतरी कारण सांगतोय तर कुठेतरी पाणी मुरतंय, एवढं लक्षात ठेवलं पाहिजे.
हा, मोरते मोरते 100%. अहो, त्यांना म्हणलं, त्यांनी मला गाडी लावा लागला होता खाली.
दुसरीकडं
हा, निमित्त तर लाव, निमित्त लाव.
बर, मग ह्यांनी सांगायचं काय कारण गाडीवाल्यांनी?
कुणाचं गाडीवाला त्यांना कमिशन नाही ना तसं. मी म्हटलं माझा इथंच खाली करायचं.
गाडीवाल्याला खऱ्या अर्थानं तुम्ही त्याला सुद्धा थोडस 2 रुपये द्या.
हा, आणि ते म्हणलं की तू घे भाडं माझ्याकडे जास्त 2000 रुपये म्हणलं, माझी गाडी इथे लावायची.
हा, कारण आता तुम्हाला माझ्याकडनं 25 रुपये, त्याला 10 रुपये त्याला जास्त द्या.
होय
आलं लक्षात? तर खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना कुठेतरी आज दिवाळी साजरी होत असताना गाडीवाल्याची सुद्धा दिवाळी साजरी करण्यासाठी शेतकऱ्यांनी 2 रुपये भाडं वाढून द्या.
होय
आमच्याकडनं ओला दुष्काळ आहे, 25 रुपये डायरेक्ट शेतकऱ्याला परतावा मिळतोय, तो बी शेतकऱ्याला त्याचा बेनिफिट, गाडीवाल्याला बेनिफिट करून द्या.
होय
त्याचा फायदा आपल्याला डायरेक्ट झाल्याशिवाय राहणार नाही.
होय, राहणार.
एवढंच मी आव्हान माझ्या तमाम महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना करू इच्छितो आणि पुन्हा एकदा आपल्याला मनापासून दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.